नगरपालिका निवडणुकांची सध्या रणधुमाळी सुरू आहे. नगर जिल्ह्यात बारा पालिकांच्या निवडणुकांसाठी अर्ज भरण्याची लगबग या आठवड्यापासून सुरू झाली. महायुती व महाविकास आघाडीसोबतच आता प्रत्येक पक्षात आपापले उमेदवार जाहीर करण्याची स्पर्धा लागली आहे. बैठकांना जोर आलाय. नगर परिषदांचे उमेदवारही जाहीर होऊ लागलेत. कोपरगाव पालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठीही आता कट्टर विरोधक असणाऱ्या काळे कोल्हे गटाचे उमेदवार जाहीर झाले आहेत. या दोन्ही उमेदवारांकडे पाहिल्यास तेथे मराठा ओबीसी अशी लढाई अपेक्षित आहे. शिवाय विखे काळे विरोधात कोल्हे अशी मतांची बेरीजही सुरू झाली आहे. नेमकं काय चाललंय कोपरगावात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महायुतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढवण्याचा निर्णय घेतला, तरीही संपूर्ण अधिकार हे स्थानिक नेत्यांनाच दिलेत. जेथे शक्य असेल तेथे युती व नसेल तेथे स्वबळावर लढण्याच्या सूचना दिल्यात. नगर जिल्ह्यातील सगळी सूत्रे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या हाती दिलीत. जिल्ह्याच्या प्रभारी पदाची सूत्रेही त्यांच्याकडेच दिली आहेत. उत्तरेत भाजपच्या निवडणूक प्रमुख म्हणून माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. या जबाबदारीनंतर तीन दिवसांपूर्वी त्यांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या कोपरगाव पालिकेसाठी कोल्हे गटाने भाजपच्या पराग संधान यांना पसंती दिली, त्यांचे नाव जाहीर केले. आता राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे स्थानिक आमदार आशुतोष काळे यांनीही गुरुवारी आपल्या गटाचा उमेदवार जाहीर करत सर्वांना धक्का दिला. आमदार काळे गटाने जे नाव फायनल केले ते ऐकून कोपरगावात राजकीय भूकंप घडला. कारण काळे गटाने ज्या काका कोयटेंना नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून संधी दिली आहे ते कोयटे हे विखे समर्थक म्हणून ओळखले जातात. ओमप्रकाश उर्फ काका कोयटे हे गेल्या काही वर्षांपासून राजकारणापासून अलिप्त होते. राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्षही आहेत. शहरात सामाजिक व सहकारी चळवळीत त्यांचे मोठे योगदान आहे. पतसंस्था व शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून त्यांचे कोपरगावात मोठे काम आहे. ते स्वतः कोपरगावचे नगरसेवक राहिले आहेत. शिवाय त्यांच्या पत्नी सुहासिनी कोयटे या माजी नगराध्यक्षा होत्या. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांचे विश्वासू म्हणून ते ओळखले जातात. आता हेच कोयटे आमदार काळे गटाचे उमेदवार असल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. उमेदवारी स्वीकारताना त्यांनी आगामी काळात शहराच्या विकासासाठी पालकमंत्री विखे व उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सहकार्य घेऊन काम करण्याची ग्वाही दिली. आमदार काळे यांच्या धाडसी व विचारपूर्वक घेतलेल्या निर्णयाने आता कोपरगावच्या राजकारणाला नवी दिशा मिळणार असल्याची चर्चा आहे. दोन वर्षांपूर्वी राहता तालुक्यातील गणेशनगर साखर कारखान्याची निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीपासून विखे कोल्हे वादाला हवा मिळाली होती. या निवडणुकीत भाजपचे विवेक कोल्हे यांनी विखे पाटलांच्या विरोधात पॅनल उभा केला होता. शिवाय विखे विरोधक समजल्या जाणाऱ्या काँग्रेसच्या माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या सहकार्याने हा कारखाना ताब्यात देखील घेतला होता. तेव्हापासून कोल्हे विखे संघर्ष पाहायला मिळाला. कोपरगाव नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने विखेंनी आमदार काळेंना सोबत घेत काका कोयटेंसारखा उमेदवार घेऊन कोल्हेंची परफेक्ट कोंडी केल्याच्या चर्चा आहेत. शिवाय काळे कोल्हे गट तालुक्यातील सर्व कोल्हे विरोधकांना एकत्र करण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. गणेशनगर कारखान्यातील पराभवाचा वचपा काढण्यासाठी पालकमंत्री विखे पाटील देखील कोल्हे विरोधी गटाला बळ देणार असल्याचे चित्र दिसत आहे. याशिवाय ही निवडणूक मराठा ओबीसी या कार्डवरही खेळली जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. काळे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी काका कोयटे यांच्या रूपात ओबीसी उमेदवार देण्यात आले आहे. तर त्यापूर्वी कोल्हे गटाकडून देण्यात आलेले पराग संधान हे मराठा कुणबी उमेदवार रिंगणात उतरवण्यात आले आहेत. मागील काही काळात राज्यात मराठा ओबीसी संघर्ष शिगेला पोहोचलेला पाहायला मिळाला. अशातच कोपरगावमध्ये निवडणुकीच्या निमित्ताने हा राजकीय संघर्ष आता अधिक तीव्र होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, कोपरगावचा नगराध्यक्ष कोण होईल, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.